कास्ट्राईब कर्मचारी महासंघाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य धरणे आंदोलन. कास्ट्राईब कर्मचारी महासंघ जिल्हा नांदेडच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड या ठिकाणी सर्व कर्मचारी आणि काही नॉन ऑफिशियल या ठिकाणी बेमुदत धरणे आंदोलनासाठी आजपासून सुरुवात केलेली आहे. प्रामुख्याने असा आहे की मौजे किणी तालुका भोकर कृषी अधिकारी कार्यालयामध्ये चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी कृषी अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली बैठक सुरू असताना त्या ठिकाणी येथील उपकृषी अधिकारी म्हणजे पूर्वीचा सहाय्यक कृषी अधिकारी आला आणि त्याने तेथील काही संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांना जीवे मारण्याची धमकी दिली व तेथील महिलांना भयभीत करण्याचा प्रयत्न केला. तालुका कृषी अधिकारीच्या समक्ष आणि इतर काही अधिकाऱ्यांच्या समक्ष असा हा प्रकार घडलेला आहे. आणि त्यानंतर त्याच कार्यालयातील काही महिला कर्मचाऱ्यांनी लेखी निवेदनाद्वारे विशाखा समितीकडे तक्रार दिली. तसेच इतर सर्व कर्मचाऱ्यांनी एकूण पंचवीस कर्मचाऱ्यांचे निवेदन आहे की उपकृषी अधिकारी श्री चिंतामणी गाडगिळे अधिकारी तथा सहाय्यक कृषी अधिकारी कनिष्ठ कर्मचारी असो सुद्धा त्यांनी अशा प्रकारचे अशा प्रकारे कार्यालयाचा आणि नोकरीचा शिस्तभंग केलेला आहे आणि म्हणून त्याच्यावर कार्यवाही करण्यात यावी अशा प्रकारचे अनेक निवेदन होते. आज दोन महिने उलटली तरी परंतु जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालय यांनी तसेच तालुका कृषी अधिकारी तसेच उपविभागीय कृषी अधिकारी यांनी याबाबत कसल्याही प्रकारची ठोस कार्यवाही केली नाही आणि संबंधित आरोपी कर्मचारी यास पाठीशी घालण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे कंटाळून जाऊन आम्ही संघटनेतर्फे मागील आठ दिवसापूर्वी माननीय जिल्हाधिकारी नांदेड यांना तसेच जिल्हा अध्यक्ष कृषी अधिकारी कार्यालय यांना लेखी स्वरूपामध्ये निवेदन दिले होते की संबंधित कर्मचाऱ्यांच्या विरोधामध्ये कारवाई करावी या मागणीसाठी हे बेमुदत धरणे आंदोलन करीत आहोत.
पूरी करो, हमारी मांगे पूरी करो. हम सब एक है, हम सब एक है. जातीवादी अधिकाऱ्याची बदली झालीच पाहिजे. जातीवादी अधिकाऱ्याची बदली झालीच पाहिजे. हम सब एक है, हम सब एक है. हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो. या तो खुर्ची खाली करो, या तो खुर्ची खाली करो.
कर्मचारी महासंघ जिल्हा नांदेडच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय नांदेडच्या समोर आम्ही सर्व कर्मचारी आणि काही नॉन ऑफिशियल्स या ठिकाणी बेमुदत धरणे आंदोलनासाठी आजपासून सुरुवात केलेली आहे. या धरणे आंदोलनाचा विषय प्रामुख्याने असा आहे की मौजे भोकर येथील कृषी अधिकारी कार्यालयामध्ये चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी कृषी अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली बैठक सुरू असताना, कर्मचाऱ्यांची बैठक सुरू असताना त्या ठिकाणी किणी येथील उपकृषी अधिकारी म्हणजे पूर्वीचा सहाय्यक कृषी अधिकारी दारूच्या नशेमध्ये त्या ठिकाणी तावातावाने आला आणि त्याने तेथील काही संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांना जीवे मारण्याची धमकी व तेथील महिलांना अश्लील शिवीगाळ करून भयभीत करण्याचा प्रयत्न केला आणि हा गोंधळ त्या कार्यालयामध्ये एक तास सुरू होता आणि तालुका कृषी अधिकाऱ्यांच्या समक्ष आणि इतर काही अधिकाऱ्यांच्या समक्ष हा सगळा प्रकार घडलेला आहे. आणि त्यानंतर त्याच कार्यालयातील काही महिला कर्मचारी यांनी लेखी निवेदनाद्वारे विशाखा समितीकडे तक्रार दिली. तसेच इतर सर्व कर्मचाऱ्यांनी एकूण पंचवीस कर्मचाऱ्यांचं निवेदन आहे की संबंधित श्री चिंतामणी गाडगीळ गडगिळे चिंतामणी गडगिळ चिंतामणी गडगिळे हा उपकृषी अधिकारी तथा सहाय्यक कृषी अधिकारी कनिष्ठ कर्मचारी असूनसुद्धा त्यांनी अशा प्रकारचे अशा प्रकारे कार्यालयाचा आणि नोकरीचा शिस्तभंग केलेला आहे आणि म्हणून त्याच्यावर कार्यवाही करण्यात यावी अशा प्रकारचे अनेक निवेदने होती. आज दोन महिने उलटली तरी परंतु जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालय यांनी तसेच तालुका कृषी अधिकारी तसेच उपविभागीय कृषी अधिकारी यांनी याबाबत कसल्याही प्रकारची ठोस कार्यवाही केली नाही आणि संबंधित आरोपी कर्मचारी यास पाठीशी घालण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे कंटाळून जाऊन आम्ही संघटनेतर्फे मागील आठ दिवसापूर्वी माननीय जिल्हाधिकारी नांदेड यांना तसेच जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालय यांना लेखी स्वरूपामध्ये निवेदन दिले होते की संबंधित कर्मचाऱ्याच्या विरोधामध्ये शिस्तभंगाची कारवाई करावी. महाराष्ट्र नागरी सेवा अधिनियम एकोणीसशे एकोणऐंशी शिस्त अपील यानुसार कलम नंबर आठप्रमाणे त्याच्यावर कार्यवाही करण्यात यावी अशा स्वरूपाची आम्ही मागणी केली होती. परंतु या कार्यालयाने कुठल्याही प्रकारची दखल न घेतल्यामुळे आम्हाला नाईलाजाने या ठिकाणी बसावं लागत आहे. आता माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडं आम्ही फार अपेक्षेने पाहत आहोत की त्यांनी या प्रकरणामध्ये दखल घेतील आणि संबंधित ऑफिसला किंवा कार्यालयाला लेखी स्वरूपामध्ये कळवतील अशी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे.